गंगापूर तालुका गटशिक्षणाधिकारी कार्यालयाच्या अनियमिततेची चौकशी करा अशी मागणी शिक्षक सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
गंगापूर तालुक्यातील शिक्षकांच्या ऑफलाईन देयकाची मागणी पंचायत समितीकडून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात येत असते. याबाबतचा निधी मार्चपूर्वी जिल्हा परिषदेकडून पंचायत समिती शिक्षण विभागाला प्राप्त झालेला होता, परंतु यातील काही देयकं ही हेतुपुरस्कारपणे बाजूला ठेवून हा निधी अखर्चित राहिला आणि एकतीस मार्च क्लोज झाल्यामुळं हा निधी आता पुन्हा जिल्हा परिषदेकडं परत जाण्याची शक्यता आहे. या निधीमध्ये शिक्षकांची वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके, त्याचप्रमाणे चट्टोपाध्यायाची फरकाची देयके आणि इतर रजेची वगैरे देयकांचा बिलं यातून निघणार होती आणि यामुळे हा साधारणतः एकवीस लाख रुपयाचा निधी एकतीस मार्च अखेर शिक्षण विभागाचा शिल्लक आहे आणि तो जिल्हा परिषदेला परत जाऊ नये म्हणून शिक्षक सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन संबंधित निधी हा परत न पाठवण्याचे संबंधित गट शिक्षणाधिकारी यांना आदेशित करावे व या निधीमधून ज्या शिक्षकांची देयकांसाठी हा निधी आलेला आहे त्या सर्व शिक्षकांची देयके यामधून तात्काळ निकाली काढण्यात यावी अशा प्रकारची मागणी शिक्षक सेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.